अहिल्या चमकून गेली. धन्य ती राजमाता अहिल्या चमकून गेली. धन्य ती लोकमाता अहिल्या चमकून गेली. चोंडी गावच्या मानकोजी शिंदे पोर ओ
शिंदेची पोर हो, शिंदेची पोर.
चोंडी गावच्या मानकोजी शिंदेची पोर हो,
शिंदेची पोर हो, शिंदेची पोर.
नगर जिल्ह्यामध्ये जामखेड तालुक्यामध्ये सीना नदीच्या तीरावरती वसलेलं छोटस चोंडी गाव. गाव छोटं पण त्या गावाचा इतिहास मात्र फार मोठा. म्हणून म्हटलंय, आणि त्या गावची पाटीलकी सांभाळणारे पाटील मानकोजी शिंदे. तुम्ही म्हणसाल का हो अहिल्या देवी धनगर समाजात बापाचं नाव सांगून राहिले पाटील. होय, इतिहास आहे महाराज. त्या चोंडी गावची पाटीलकी सांभाळणारे ते मानकोजी शिंदे, त्यांना पाटील बोलत होते पाटील. म्हणून गीतामध्ये आहे, चोंडी गावच्या मानकोजी शिंदेची पोर वागली जगली तशी म्हणून इतिहासात थोर. सांगे परी वागे तो थोर म्हणावा, सांगे परी न वागे तो चोर म्हणावा. म्हणून अहिल्यादेवी होळकर बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, अशा अहिल्यादेवी होळकर होत्या. म्हणून म्हटलाय, चोंडी गावच्या मानकोजी शिंदेची पोर
शिंदेची पोर हो, शिंदेची पोर.
वागली जगली तशी म्हणून इतिहासात थोर,
इतिहासात थोर, हो इतिहासात थोर.
तिच्यामुळे शोभा माझ्या,
हो
तिच्यामुळे शोभा माझ्या समाजाला आली रे, माझ्या समाजाला आली. आज जर अहिल्यादेवी होळकर नसत्या तर माझ्या समाजाला शोभा आली नसती. म्हणून गीतामध्ये म्हटलंय, अरे तिच्यामुळे शोभा माझ्या समाजाला आली, माझ्या समाजाला आली. धन्य ती लोकमाता, धन्य ती राजमाता, अहिल्या संपून गेली. धन्य ती लोकमाता अहिल्या संपून गेली, धन्य ती राजमाता अहिल्या संपून गेली.
फोट पाहुनी आगराले, हो फोट पाहुनी आगराले, मान झुकते खाली, मान झुकते खाली. धनजी लोकमाता अहिल्या होऊन गेली, धनजी लोकमाता अहिल्या होऊन गेली, धनजी लोकमाता अहिल्या होऊन गेली.
हो वेळ प्रसंगी रणांगणी चालून गेली अशी, हो
चालून गेली आजी, हो चालून गेली आजी.
पोखलट गोष्टी नाही केल्या, शौर्य दाखवलं. जैसी जैसी वेळ जीवनामध्ये आली तशा तशा वेळेला सामोरी जाऊन प्रसंगानुसार डाव साधलाय. वेळ प्रसंगी रणांगणी चालून गेली अशी,
हो चालून गेली आजी, हो चालून गेली आजी.
शत्रू संगे लढली जशी पाहिजे तशी,
हो जशी पाहिजे तशी, हो जशी पाहिजे तशी.
अरे शिवासारखा सामना केलाय,
हो
हो शिवरासारखा सामना केला नाही कुणाला भ्याली, ती नाही कुणाला भ्याली. यान मामाजी घ्यान जीव हा ना पार. अशा पोकलट गोष्टी नाही केल्या. जगाच्या पाठीवर मायची कुस धन्य करणारी मायच्या पोटी. अरे जी स्त्री असून तिच्या नावे देवी हा शब्द लागलाय, स्त्री हा शब्द लागलाय. जी स्त्री असून तिच्या नावे पुण्यश्लोक हा शब्द लागलाय. जगाच्या पाठीवर महाराज कोणाले नाही पुण्यश्लोक शब्द. म्हणून म्हटलाय, शूरांसारखा सामना केला नाही कुणाला भ्याली, जिच्या हाती पाळण्याची दोरी तीच जगाला उद्धरी.
हो. ती जग.
ऐसी वर्णिली मातेची थोरवी शेकडो गुरुहुनी. अरे नाही कुणाला भ्याली. धन्य ती लोकमाता, धन्य ती राजमाता अहिल्या चमकून गेली. धन्य ती लोकमाता अहिल्या चमकून गेली. धन्य ती राजमाता अहिल्या चमकून गेली.
धन्य ती लोकमाता अहिल्या होऊन गेली. धन्य ती लोकमाता अहिल्या होऊन गेली. धन्य ती लोकमाता अहिल्या होऊन गेली.
न्याय पेरणी होत्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. न्याय देवता होत्या. हो, योग्य तो न्याय दिला, योग्य तो निवाडा केला. मशी पण आज आमचं असं आहे, आपला तो बाब्या लोकाचा तो कार्टा. पण त्या पुण्यश्लोक अहिल्या देवींनी योग्य तो न्याय केला होता. असा जीवनामध्ये प्रसंग आला अहिल्या देवीच्या संतोष अहिल्या देवीच्या पुत्रानं पोटचा गोळा एका परस्त्रीचं अपहरण केलं. मग काय सोडलं काय झाले? न्याय देवता अशीच झाली का इतिहासात बाल? नाही नाही. न्याय पेरणी अशाच म्हणतात काय? नाही नाही. अरे सिंहासनावरून शिक्षा ठोठावली, अरे त्याला हत्तीच्या पायीत पुळवावं. पाहो पोटचा गोळा, किती हृदय मोठं महाराज. पोटच्या गोळ्याला एका परस्त्रीचं अपहरण करता त्याला शिक्षा ठोठावली. शिक्षा ठोठावताच शिक्षेची दये तयारी, रथ तयार झाला, हत्तीला जुतलेला रथ, रथावर स्वार झाले.
पोरगा दारामध्ये असा झोपवण्यात आला रोडवरती, भरदार अशा रोडवरती. इथून रथ जाणार, नेमका गतिरोधक सारखा त्याच ठिकाणी रथ थांबत जाय. कोणाचं काळीज होत नव्हतं महाराज पोराच्या अंगावरून रथ न्यायचा हत्तीचा. पहिला रथाचा सारथी फेल झाला, दुसरा बसवला. तो रथाचा सारथी गेला, नेमका त्या पोराजवळ गेला, पण त्याच्या पुढे रथ हाकलण्याची त्याची मानसिकता नव्हती, तयारी नव्हती, मन होत नव्हतं. ओहो, एवढा मोठा पोरगा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, कोण त्याच्या अंगावरून हत्तीचा झुकलेला रथ नेणार आहे महाराज. असे करता दोन चार रथसारथी फेल झाले. निर्णय आता स्वयंभू घ्यावा लागणार आहे. म्हणून सिंहासनावरून उठल्या आणि स्वतः रथाच्या सारथी झाल्या. हो, स्वार्थी नाही झाल्या, सारथी झाल्या, सारथी. जगाच्या कल्याणा संताच्या विभूती अंत्य कष्टविती परोपकारे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. महाराज पोटचा गोळा रथाखाली तुळवण्यात येत आहे, हत्तीच्या पायाखाली. स्वतः रथाच्या सारथी झाल्या आणि भरधाव रथ गेला. म्हणून इतिहासात बहाल झाल्या, इतिहासात बहाल झाल्या. म्हणून मला म्हणायचं आहे, जसं पाहिजे तसं बाईने न्याय निवाडा केला,
न्याय निवाडा केला, हो न्याय निवाडा केला.
म्हणून हैदराबादच्या निजामाने बहुमान दिला,
हो बहुमान दिला, हो बहुमान दिला.
हैदराबादचा निजामशाह, अनेक शहा, अनेक राजे रजवाडे, वाड्यात राहणारे राजे बाईचा सन्मान करीत होते. जसा बाईचा सन्मान करत होते तशा बाई पण दुसऱ्यांचा सन्मान करीत होते. अरे आमच्या मल्हारीच्या भजनावाल्याचा, अरे नवे नवे गोंधळांचा, नवे नवे शाहिरांचा तर मोठा थाटामाटात सन्मान करत होत्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. म्हणून मला म्हणायचं आहे, म्हणून हैदराबादच्या निजामाने बहुमान दिला,
हो बहुमान दिला, हो बहुमान दिला.
अरे चलता येईना अशा ठाई. अरे ज्या ठिकाणी पाखराला थारा नव्हता, मानवाला थारा नव्हता, मानवाला वारा नव्हता, अशा ठिकाणी जाऊन पोहोचल्या तळागाळात. अरे चालता येईना अशा ठाई माय माऊली झाली, अरे आपली माय माऊली झाली. धन्य ती लोकमाता, धन्य ती राजमाता अहिल्या चमकून गेली. धन्य ती राजमाता अहिल्या चमकून गेली. धन्य ती राजमाता अहिल्या चमकून गेली.
लोकमाता अहिल्या होऊन गेली, धन्य ती राजमाता अहिल्या होऊन गेली, धन्य ती राजमाता अहिल्या होऊन गेली.
जसा फोटो पाहून मान खाली झुकते तसं नाव ऐकू अरे शारे येती अंगाला या गाता गुणगान,
गाता गुणगान हो गाता गुणगान.
शारे येती अंगाला या गाता गुणगान हो
गाता गुणगान हो गाता गुणगान.
ओ शाहीर सहदेवा फळफळ करते इतिहासात पान,
हो इतिहासात पान, हो इतिहासात पान.
ओ शाहीर सहदेवा फळफळ करते इतिहासात पान,
हो इतिहासात पान, हो इतिहासात पान.
अरे आता वारंवार वरात आहे,
हो
हो आता वारंवार वरात आहे, भरता वरवर हालचाली रे भरता वरवर हालचाली. धन्य ती लोकमाता, धन्य ती राजमाता अहिल्या चमकून गेली. धन्य ती लोकमाता अहिल्या चमकून गेली. धन्य ती राजमाता अहिल्या चमकून गेली.
हो
हो हो हो.
धन्य ती लोकमाता अहिल्या होऊन गेली, धन्य ती राजमाता अहिल्या होऊन गेली, धन्य ती लोकमाता अहिल्या होऊन गेली.
म्हणून आपल्या गावामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारची एकतीस मे साजरी होते होते ना.